आपल्या मुलांना विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्यापासून लांब ठेवा आणि पोलिसांशी मैत्री करायला सांगा. पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा. माता भगिनींनी आपल्या मुलांना पोलिसांशी मैत्री करायला सांगा. तसे केल्यास मुले नको त्या विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्या संपर्कात येणार नाहीत. आपल्या मुलांना चांगले वळण, चांगल्या सवयी लागणार असे आणि त्यांचे भवितव्य घडविण्यामध्ये उपयोग होईल अशा व्यक्तींच्या संपर्कात मुलांना प्रत्येक वेळी ठेवा, असे आवाहन मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केलेले आहे. मिरजेतील महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध हा कार्यक्रम प्रसंगी प्रणील गिल्डा हे बोलत होते. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षका कल्पना बावरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका, पोलीस दीदी व पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात येत आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी रक्षाबंधन हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरजेचे महात्मा गांधी पोलीस चौकी ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास मिरज शहरातील सामाजिक संस्था तसेच महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या होत्या.
नेतृत्व आमच्या मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर. सरांची संकल्पना होती की आपण एक आगामी येथे सण उत्सव असेल, आपण मिरज उपविभागीय अधिकारी या नात्याने त्यांच्या नेतृत्वाखाली करत असलेले सर्व कामकाज असेल, निर्भया पथकाचं काम असेल, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचं काम असेल, या सर्व कामाच्या अनुषंगाने लोकांमध्ये आपला संवाद वाढला पाहिजे, लोकांशी आपली बांधिलकी वाढली पाहिजे. या नात्याने आज आपण महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे सुरक्षा वचन बंध बांधून नागरिकांना आम्ही आपली सुरक्षा करण्यासाठी आमचं कर्तव्य जरी असलं तरी आज पुन्हा एकदा आम्ही या कार्यक्रमाच्या नात्याने आपण वचन सुरक्षा वचन बंध आपल्याकडून बांधून घेणार आहोत की आपण नक्कीच माननीय पोलीस अधीक्षक.
आयोजित केलेला आहे. त्यामध्ये उपस्थित माझे सहकारी गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी ए पी I Shinde, त्यासोबतच माझे सहकारी P S I Gaikwad madam, A P I Patil, Shinde Saheb, Nigudkar Saheb, सर्व उपस्थित मान्यवर, सर्व माझा स्टाफ, निर्भया पथक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या रक्षाबंधनाच्या सणाच्या दिवशी जसं शिंदे साहेबांनी सांगितलं की घरी पाहुणे असतात किंवा कोणी आता दुपारच्या जेवणाचं नियोजन असतं, हे सगळं असूनसुद्धा आपण आमच्यासाठी एवढा वेळ दिला ते आपण सर्व सर्वप्रथम आपलं मनपूर्वक आभार. आणि बऱ्यापैकी गोष्टी शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये विस्तृतपणे कव्हर केलेल्या आहेत की पोलीस प्रशासनामध्ये काम करत असताना आम्ही सुद्धा आपल्यापैकीच एक आहोत ही भावना आमच्या मनामध्ये नक्कीच आहे. ती भावना आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे की आम्ही काही दुसऱ्या ग्रहावरचे नाही किंवा दुसऱ्या वेगळ्या काही प्रकारचे नाही, आपल्याच समाजाचा आम्ही एक भाग आहोत. फक्त काही परीक्षेचा अभ्यास असेल, कोणी पोलीस भरतीचा अभ्यास करून असेल, त्याचा अभ्यास करून आम्ही तिकडून इकडे आलोत आणि आम्हाला ही खाकी वर्दी घालायला भेटली. मुळात त्या खाकी वर्दीच्या आत जो व्यक्ती आहे तो सर्वसामान्यांसारखंच आपलं आयुष्य जगत असतो. त्याचंही कुटुंब असतं, त्याच्याही बहिणी असतात, त्यालाही घराची कामं असतात. मात्र हे सगळं कुठेतरी अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून चांगल्या लोकांपर्यंत आमचं ब्रीद आहे सद्रक्षणाय खल निग्रहणाय. सद्रक्षणाय म्हणजे चांगल्या लोकांचं रक्षण करणे, खल निग्रहणाय म्हणजे वाईट लोकांचं निर्मूलन करणे, त्यांना दूर सारणे. तर चांगल्या लोकांशी आमचा संपर्क यावा अशी आमची इच्छा असते. आणि शिंदे साहेबांचं वैयक्तिक मला कौतुक करावं वाटतं की त्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम वेळोवेळी आयोजित करून समाजातील जे एक चांगले लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोलीस विभागाला पोहोचवलं. आणि तुम्ही सुद्धा इथं बऱ्यापैकी माता भगिनी आहेत, आपल्या मुलांना घाबरवायला बऱ्याचदा आमचा वापर करता. सगळ्या मुलांना मला सांगायचं आहे, मुलांनो, पोलीस कोण्याही चांगल्या व्यक्तीला, लहान मुलांना कधीही त्रास देत नाहीत. त्यामुळे सगळ्या आयांना माझी विनंती आहे, कृपया दुसरं काहीतरी वापरा घाबरवायला. काय होतंय की तुम्ही आमच्या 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 म्हणजे आमच्यापासून मुलांना घाबरवता आणि ते नको त्या लोकांकडे जायला लागतात. त्यांना सांगा हे चांगले आहेत, तुम्ही ज्याच्याकडे जातायत ते कदाचित वाईट असू शकतात. त्यामुळे गल्लीतला भाऊ, दादा, काका, नाना, तात्या जे काय असतील, कृपया ते जर खरंच चांगले असतील तर त्यांच्याकडे आपल्या मुलांना जाऊ द्या. त्यांच्यापासून आपल्या मुलाच्या करिअरला, आयुष्याला काही चांगलं वळण लागणार असेल, काही चांगल्या सवयी लागणार असतील तर तिथं जाण्यात अर्थ आहे. नाहीतर कृपया आपला मुलगा कुठं जातोय, काय करतोय ह्याच्यावर लक्ष ठेवा. बऱ्याच शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये आम्ही जातो, आमचं निर्भया पथक जात जातं, आमचे सगळे अधिकारी वेळोवेळी भेट देतात. एखाद्या वर्गामध्ये समजा पन्नास मुलं असतील, त्यांच्या हेअरस्टाईलकडे जरी बघितलं तरी लक्षात येतं की ह्यातले दहा दोन चार वर्षात वाया जाणार आहेत.
त्यांचं राहणी राहणीमान कसं आहे, हेअरस्टाईल कशी केलेली आहे, त्यांचं इंस्टाग्रामवर काय स्टोरीज आणि स्टेटस असतात, फेसबुकवर काय ते शेअर करतात, कशा प्रकारच्या गोष्टी ते बघतात, कोणासोबत वावरतात, हे ऑब्झर्व जरी केलं तरी पण कळतं की ह्या मुलाचं भवितव्य धोक्यात आहे. त्यामुळं सगळ्या आयांना विनंती आहे, अशा प्रकारे जर कुठं काही दिसत असेल की आपला मुलगा भरकटतोय तर तिथं आमचा वापर करा. आम्ही शंभर टक्के बियॉन्ड the duty, आमच्या कर्तव्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा कायद्याची अंमलबजावणी करणं हे आमचं काम आहेच, पण त्या पलीकडे आम्हाला असं वाटतं की ह्या अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून चांगल्या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोचवून प्रबोधन झालं, काही मुलं जर सुधारली तर पुढं आमचंच काम कमी होणार आहे आणि कुठेतरी एकंदरीत आपण सगळे एक समाज म्हणून चांगल्या पद्धतीने एकत्र राहू शकू. तर या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण सगळेजण, जसं शिंदे साहेबांनी सांगितलं तेच मी परत सांगतोय की सामाजिक सुरक्षा असेल किंवा शांतता असेल हे आमचं कर्तव्य आहे. एक अधिकारी म्हणून, एक अंमलदार म्हणून आम्हाला जो काही जॉब आम्ही करतो त्या अनुषंगाने, पण एक व्यक्ती म्हणून त्या पलीकडे जाऊन आम्हाला असं वाटतं की समाजातील हे जे नागरिक आहेत, हे ज्या माता भगिनी आहेत त्या आमच्या सुद्धा बहिणी आहेत आणि आज त्यांच्या रक्षेचं परत एकदा आम्ही वचन घेतोय. आमच्या जॉबच्या सुरुवातीला आम्ही वचन घेऊनच, ती प्रतिज्ञा घेऊनच इथे आलेलो असतो. परत एकदा आम्ही ते स्वतःलाही सांगतोय, तुम्हालाही सांगतोय की आमच्या हद्दीमध्ये तुम्ही शंभर टक्के सुरक्षित आहात आणि तुम्हाला काही जरी अडचण असेल तर तुमचे हे भाऊ सगळेजण उभे असतील. त्यामुळं कृपया काही जरी अडचण असेल तर पोलीस स्टेशन ही काही वाईट जागा नाही, ही चांगली जागा आहे आणि आपण सगळ्या लोकांनी येऊन ती अजून चांगली केलेली आहे. त्यामुळं पोलीस वाईट नसतात. जसं कुठल्याही संघटनेमध्ये असेल, कुठल्याही समाजामधल्या भागामध्ये एखाद्या हिस्स्यामध्ये असेल, काही लोक चांगली असतात, काही लोक चुका करतात. तसंच कदाचित असेल आपल्यातील समाजातीलच एक प्रशासन भाग असतो. त्यामुळं काही जर नकारात्मकता आपल्या मनामध्ये पोलिसांविषयी असेल तर कृपया ती काढावी, ती दूर करावी. गांधी चौक पोलीस स्टेशन असेल किंवा मिरज उपविभागातील कुठलंही पोलीस स्टेशन असेल किंवा एकंदरीत जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सरांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील संपूर्ण पंचवीस पोलीस स्टेशनमध्ये पोलीस काका पोलीस दिदी ही संकल्पना आपण परत एकदा नव्याने नवीन ऊर्जेने राबवतोय. प्रत्येक शाळेमध्ये मुलामुलींची कोणाची छेडछाड होऊ नये, मुलींना सुरक्षित वातावरणामध्ये शिकता यावं, कुणीही रोड रोमिओ वगैरे त्यांना त्रास देऊ नये शाळेच्या समोर उभं राहून, त्यासाठी आमचे पोलीस काका पोलीस दिदी काम करत आहेत. त्यासोबतच आमचे निर्भया पथक काम करत आहेत आणि इतर कुठल्याही अडचणीसाठी कधीही तुम्हाला पोलीस स्टेशन हे आपलं वाटलं पाहिजे, आपलं घर वाटलं पाहिजे आणि आपण तितक्या मोकळेपणाने आमच्यापर्यंत आलं पाहिजे, ह्याचा एक प्रयत्न शिंदे साहेबांनी सगळ्यांच्या माध्यमातून केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं कौतुक आणि आपल्या सगळ्यांचं आभार. इथे सगळे जे मान्यवर उपस्थित आहेत, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आभार. ज्या सगळ्यांनी इथे ह्या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली त्यांचं कौतुक.
यानंतर आपण हा कार्यक्रम सुरू करू.
त्याचा संवाद होणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. आमचं निर्भया पथक खूप सुंदर आणि चांगलं काम करत आहे. जिल्ह्यातील निर निर्भया पथकाच्या कामगिरीमुळे महिलांविषयक खूप सारे गुन्हे.